आपल्या सोलापूर शहरामध्ये शिक्षण प्रसारक मंडळी पुणे या संस्थेच्या शाखा सोलापूरमध्ये 8 आहेत. त्यापैकी हरिभाई देवकरण ही एक नामवंत शाळा आहे आणि त्या शाळेशी संलग्नित असलेलं हे हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय आहे. या कनिष्ठ महाविद्यालयाची सुरुवात 1975 साली झालेली आहे. आज हे कनिष्ठ महाविद्यालय 49 वर्ष पूर्ण करून 50व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. त्यानिमित्ताने हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय सुवर्ण महोत्सव साजरा करत आहे आणि या सुवर्ण महोत्सव वर्षामध्ये विविध कार्यक्रम, विविध उपक्रम आम्ही वर्षभर घेणार आहोत. यामध्ये हा पहिला आम्ही एक का उपक्रम घेत आहोत. त्यामध्ये कनिष्ठ महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा 1975पासून 2024पर्यंतचा माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं मी सगळ्यांना माजी विद्यार्थ्यांना आवाहन करतो की त्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी या उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
हरिभाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव वर्ष 2024-25 या वर्षामध्ये प्रारंभी 20/7/2024 शनिवारी 1 ते 4 या दरम्यान प्रारंभ करण्यात येत आहे. त्यासाठी सोलापूर शहर, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील माजी विद्यार्थी आणि माजी शिक्षक, माजी मुख्याध्यापक सर्व या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आम्ही विनंती करीत आहोत.
हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील मी पर्यवेक्षक या नात्याने मी सर्वांना, माजी शिक्षक, माजी विद्यार्थी यांना आवाहन करतो की उद्याच्या या स्नेहमेळाव्याच्या कार्यक्रमात सगळ्यांनी उपस्थित राहून आनंद द्विगुणित करावे. धन्यवाद.
शनिवार दिनांक 20 जुलै रोजी हरिभाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. हा उद्घाटन सोहळा शाळा समितीचे अध्यक्ष माननीय राजेशजी पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी माजी प्राचार्य गडदे सर या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सर्वांनी, सोलापुरातील सर्वांनी, माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, आजी विद्यार्थी, आजी शिक्षक, सोलापुरातील संस्थेचे सभासद यांनी बहुसंख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सव प्रसंगी सगळ्यांचा आनंद द्विगुणित करावा. मी प्राचार्य स्मिता क्षीरसागर सर्वांना आवाहन करू इच्छिते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.